दोन हजार चोवीस हे वर्ष अनेकांसाठी चांगलं गेलं तर काहींसाठी कटू आठवणी घेऊन गेलं. तसं पाहता हे वर्ष अनेक अर्थांनी संस्मरणीय ठरलंय. या वर्षामध्ये अनेक अशा काही गोष्टी होत्या ज्यांचा सर्वसामान्यांवर विपरीत परिणाम झाला. या वर्षात निवडणुका झाल्या, नवीन सरकार स्थापन झालं, पण महागाई मात्र कमी होण्याऐवजी ती शिगेला पोहोचली. महागाईचा विचार केल्यास भारतामध्ये परिस्थिती थोडीफार नियंत्रणात राहिली, पण शेजारील देश पाकिस्तानमध्ये खाद्यपदार्थांच्या किमती गगनाला भिडल्याने येथील लोक दिवसातून दोनदा संतुलित आहार घेऊन सुद्धा देशोधडीला लागले. दरम्यान धातूच्या किमतीत झपाट्याने वाढ झाली. अवघ्या एका वर्षामध्ये जगात सोन्याच्या किमती या तीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. रविवारी सोन्याच्या दरामध्ये थोडीशी घसरण दिसून आली. भारतामध्ये चोवीस कॅरेट सोन्याची किंमत सात हजार आठशे सहा रुपये प्रति ग्रॅम आहे. हे भाव नऊशे सत्तर रुपयांनी घसरल्याचं दिसलं. भारतातील बावीस कॅरेट सोन्याची किंमत सात हजार एकशे सत्तावन्न रुपये प्रति ग्रॅम आहे, जी आठशे नव्वद रुपयांची घसरण दर्शवते. गेल्या आठवड्यामध्ये चोवीस कॅरेट सोन्याची किंमत वजा दोन पूर्णांक बत्तीस टक्के नोंदवली गेली, तर गेल्या महिन्यामध्ये वजा चार पूर्णांक त्रेसष्ट टक्के असा बदल झालाय. भारतातील चांदीची सध्याची किंमत ही पंच्याण्णव हजार सहाशे रुपये प्रति किलो आहे. हे भाव प्रति किलो नऊशे रुपयांनी घटले. गेल्या दशकात सोन्याच्या किमती झपाट्याने वाढल्या आहेत. दोन हजार चोवीस मध्ये सोन्याच्या किमतीमध्ये चांगलीच वाढ झाली. या वर्षात सोन्याच्या किमतीत विक्रमी तीस टक्क्यांनी वाढ झाली. सोन्याने गेल्या दहा वर्षांचा विक्रम मोडला आहे. काय सांगतो जागतिक सुवर्ण परिषदेचा अहवाल, ते जाणून घेऊयात. जागतिक सुवर्ण परिषदेच्या ताज्या अहवालातून ही माहिती मिळाली आहे की या अहवालानुसार सोन्याच्या किमतीमध्ये यंदा प्रति ग्रॅम सात हजार तीनशे रुपयांची वाढ झाली आहे. डब्ल्यू जी सी अहवालामध्ये म्हटलं गेलंय की दोन हजार चोवीस मध्ये जागतिक सोन्याच्या किमतीमध्ये तीव्र वाढ मुख्यत्वे जगभरातील मध्यवर्ती बँकांनी केलेली खरेदी आणि गुंतवणूकदारांनी केलेली खरेदी. काय राहील दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याचे भाव, ते सुद्धा जाणून घेऊयात. दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याच्या किमतीचा दृष्टिकोन जागतिक सुवर्ण परिषदेच्या अहवालानुसार आपण जीडीपी, पीक उत्पादन आणि महागाई यासारख्या प्रमुख घटकांवर नजर टाकल्यास दोन हजार पंचवीस हे सोन्यासाठी सकारात्मक वर्ष असेल. दोन हजार चोवीस प्रमाणे किमतींमध्ये वाढ दिसणार नाही. जर वाढ झाली असेल तर ती जगभरातील मध्यवर्ती बँकांच्या खरेदीमुळे असेल. त्याचबरोबर मध्यवर्ती बँकांच्या चलनविषयक धोरणाचाही परिणाम दिसून येईल. शिवाय सोन्याच्या बाजारपेठेमध्ये चीनचं योगदान हे लक्षणीय असेल. गेल्या दहा वर्षामध्ये सोन्याचे भाव काय होते ते सुद्धा जाणून घेऊयात. दोन हजार दहा साली दहा ग्रॅम सोन्याचा भाव हा सोळा हजार तीनशे पन्नास रुपये होता. दोन हजार अकरा मध्ये सोन्याचा भाव हा सत्तावीस हजार पाचशे रुपये, दोन हजार बारा मध्ये तीस हजार नऊशे रुपयांपर्यंत तो वाढला. दोन हजार पंधरा मध्ये सोन्याची सव्वीस हजार रुपये प्रति दहा ग्रॅम दराने विक्री होत होती. ऑगस्ट दोन हजार सोळा मध्ये सोन्याचा भाव हा एकतीस हजार पाचशे सत्तर रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचला होता. दोन हजार एकोणीस सालपर्यंत सोन्याचा भाव हा पस्तीस हजार रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचला होता. दोन हजार वीस मध्ये सोन्याचा भाव पन्नास हजार रुपयांवर पोहोचला होता. मार्च दोन हजार चोवीस मध्ये सोन्याच्या किमतीमध्ये सर्वाधिक वाढ झाली आणि सोन्याची किंमत दिल्लीमध्ये एकोणसत्तर हजार एकशे पस्तीस रुपये प्रति दहा ग्रॅम झाली. याच काळामध्ये कोलकाता येथे एकोणसत्तर हजार चारशे एकाहत्तर रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचली.
दहा वर्षांपूर्वी सोने चांदीचे काय होते भाव हे सुद्धा जाणून घेऊयात. दोन हजार चोवीस मध्ये चांदीची किंमत पंच्याण्णव हजार सहाशे रुपये प्रति किलो आहे. दहा वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार दहा मध्ये सोने सोळा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम आणि चांदीची किंमत बत्तीस हजार आठशे रुपये प्रति किलोने विकली जात होती. दोन हजार बारा मध्ये चांदीने चौदा टक्के परतावा दिलाय. चांदीचा भाव दोन हजार अकरा मध्ये एकावन्न हजार पाचशे रुपयांवरून दोन हजार बारा मध्ये अठ्ठावन्न हजार रुपयांपर्यंत वाढला. दोन हजार चौदाच्या सुरुवातीला चांदीची किंमत ही चौवेचाळीस हजार रुपये प्रति किलो होती, जी वर्षाच्या अखेरीस छत्तीस हजार रुपयांपर्यंत खाली आली. म्हणजे कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.